पी एम किसान योजनेबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर उद्यापासून पी एम किसानचे जे काही पैसे आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. तर रात्री नऊ वाजतापासून जे काही यादीमध्ये जर तुमचे नाव असेल तरच तुम्हाला याचे जे काही पैसे आहेत ते तर मिळणार आहेत. तर आता जे की पी एम किसान योजनाच्या माध्यमातून जे काही शेतकऱ्यांना वार्षिक जे काही सहा हजार रुपये मिळत असतात त्यामध्ये, तर आता त्याचप्रमाणे पी एम किसान आणि नमो शेतकऱ्याचे जे काही सहा हजार रुपये आता वार्षिक शेतकऱ्यांना बारा हजार रुपयाची रक्कम ज्या शेतकऱ्यांची नोंदणी झालेली आहे तर अशा शेतकऱ्यांना मिळणार आहेत. तर ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी बाकी राहिलेली आहेत तर अशा शेतकऱ्यांनी ई के वाय सी करून घ्यायची आहे, तरच तुम्हाला पी एम किसानचा जो काही एकोणीसवा हप्ता आहे ते तुमच्या उद्याला तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. तर लवकरात लवकर ज्यांची के वाय सी बाकी राहिलेली आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी के वाय सी इथं करून घ्यायची आहे. जर तुम्हाला नवीन नोंदणी करायची असेल तर पी एम किसान जे काही इथं तुम्हाला नवीन नोंदणी कशाप्रकारे करायची आहे यामध्ये जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत ते सुद्धा पाहणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला पी एम किसान टाईप करायचं आहे. सर्चवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर पहिली जी लिंक येईल त्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या लिंक्स तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर इथून तुम्ही त्याचे जे काही लँग्वेज आहे ते सुद्धा तुम्ही इथून बदल त्यामध्ये करू शकता. त्यानंतर इथं खाली आल्यानंतर इथं तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे की E K Y C is mandatory for P M Kisan registration farmer. ज्या शेतकऱ्यांचं पी एम किसानचं रजिस्ट्रेशन ज्या शेतकऱ्यांनी केलेले आहेत, ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा लाभ मिळत आहे तर अशा शेतकऱ्यांनी ई के वाय सी जे करून घ्यायचे आहे. एक तर तुम्ही तुमच्या आधारला जर मोबाईल नंबर असेल तर ओ टी पीच्या थ्रूसुद्धा तुम्ही तुमची E K Y C available आहे, तिथून तुम्ही तुमची आधार नंबर टाकून ओ टी पी टाकून ई के वाय सी करू शकता किंवा तुम्ही जे आहे बायोमॅट्रिकच्या थ्रू तुम्ही तुमची ई के वाय सी इथं करू शकता. तर खाली आल्यानंतर आता तुम्ही जे आहे जर नवीन नोंदणी करायची असेल तर नवीन नोंदणीसुद्धा आता सुरू झालेली आहेत. तर नवीन शेतकरी नोंदणी या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमची नवीन नोंदणी करू शकता. नवीन नोंदणी कशाप्रकारे करायची आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. त्यानंतर जर तुमच्या काही कारणास्तव आधारमध्ये काही करेक्शन असेल, लँड सेंडिंगचा काही प्रॉब्लेम असेल किंवा तुम्हाला जर पी एम किसानचे पहिले हप्ते मिळत होते त्यानंतर बंद झालेले असेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर आता लाभार्थी यादी या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं, तर यामध्ये कोणते शेतकरी लाभार्थी ठरलेले आहेत व कोणते शेतकरी यामधून वगळलेले आहेत. त्यानंतर आपला जे काही स्टेट आहे, सर्वात पहिले आपलं जे काही स्टेट आहे इथं स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर आपला महाराष्ट्र आहे, इथं आपण महाराष्ट्र इथं सिलेक्ट करून घेऊया. महाराष्ट्र सिलेक्ट केल्यानंतर यामध्ये आता जे काही जिल्हे आहे, अहमदनगर आहे, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तर एखादा जिल्हा आपण इथं सिलेक्ट करून घेऊया. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर त्या जिल्ह्यांमधील जे काही तालुक्याची यादी तुमच्यासमोर इथं ओपन होईल. तुमचा जो काही तालुका इथं तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर इथं आपण जिल्हा अकोला सिलेक्ट केलेला आहे, तालुकासुद्धा अकोला सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर एखाद्या गावाच्या एरियामधलं नाव सिलेक्ट करून घेऊया. तर एखाद्या डेमोसाठी एखादं गाव इथं सिलेक्ट करून घेऊया. सिलेक्ट केल्यानंतर गेट रिपोर्ट या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं शेतकऱ्यांची यादी इथं आलेली आहे. तर प्रायव्हसीसाठी थोडी इन्फॉर्मेशन ब्लर केलेली आहे. चार नंबरच्या शेतकऱ्यांचं नाव यामधून वगळलेलं आहे. तर अशा शेतकऱ्यांना जे काही पी एम किसानचे त्याचप्रमाणे नमोचे इथं पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार नाही. तर खाली आल्यानंतर अकरा नंबरचा सुद्धा शेतकरी, बारा नंबरचा, तेरा नंबरचा, तर इथं मेल या फिमेल इथं काहीच दाखवत नाही. तर अशा शेतकऱ्यांची ई के वाय सी किंवा त्यांच्या बँक पासबुकला डेबिट लिंक नसेल किंवा लँड सँडिंगचा प्रॉब्लेम आलेला असेल त्यामुळे असे शेतकरी यापासून वगळलेले आहेत. त्यानंतर सतरा नंबरचा सुद्धा शेतकरी त्यामध्ये आहे. त्यानंतर एकोणतीस, बत्तीस नंबर, सदतीस नंबर. तर अशामध्ये तुमच्या या नावासमोर काय दिसत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमचं या यादीमध्ये नाव आहे की नाही लवकरात लवकर चेक करून घ्या. अशा शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा जो काही लाभ आहे ते त्यांच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे ते जमा होईल. तर दोन नंबरवरती क्लिक केल्यानंतर त्याची यादीसुद्धा दुसरी ओपन होईल. तर यामध्ये सुद्धा पंच्याण्णव नंबरला नाही आहे, त्यानंतर पंच पंच्याऐंशी नंबरला सुद्धा नाही आहे, त्यानंतर त्र्याहत्तर नंबरला आहे, सत्तर नंबरला सुद्धा आहे, त्यानंतर इथं जे की तुम्हाला एकसष्ट नंबरला. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या त्रेपन्न नंबरला सुद्धा आहे, पंचावन्न, छप्पन. तर असे जे काही शेतकरी आहे यामधून वगळलेले आहेत. तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर चेक करून घ्या की तुमच्या यादीमध्ये नाव आहे की नाही. तर अशा शेतकऱ्यांना पी एम किसानचा जो काही हप्ता आहे लाभार्थीची यादी इथं अपडेट झालेली आहे. तर रात्री नऊ वाजल्यापासून सुद्धा पुन्हा अपडेट होईल. तर यादीमध्ये लवकरात लवकर नाव चेक करून घ्या. Thank you.